मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी. पक्षांतर बंदीचा कायदा हा मोडला आणि थेट अध्यक्षांनी नोटीसच पाठवली. ज्या गोष्टीची 1.5 वर्षापासून वाट बघत होतो, याच गोष्टीसाठी आता नार्वेकर यांनी पुढाकार घेतलेला आहे. या ठिकाणी बातमी आहे शिंदेगटाच्या आमदाराची आमदारकी होणार रद्द. थेट नार्वेकरांनीच घेतलाय मोठा निर्णय. नोटीस बजावत मागितलाय खुलासा. पुणे जिल्ह्यातील जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार यांच्यासाठी ही धोकादायक बातमी या ठिकाणी आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं की 3 वर्षापूर्वी पक्षफोडाफोडीचं राजकारण झालं. आज आमदार या पक्षातून त्या पक्षात जातोय, मात्र पक्षांतर बंदीचा कायदा हा कुठल्या कोपऱ्यात पडलाय याचाही विचार करावा लागतोय. अशातच नार्वेकर यांच्याकडे झालेली तक्रार आणि विधानसभा अध्यक्षांनी घेतलेला मोठा निर्णय बघता या ठिकाणी आमदाराला थेट नोटीस पाठवण्यात आलेली आहे. नेमकी बातमी कोणती आहे जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. पुणे जिल्ह्यातील जुन्नर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडून आलेले आमदार शरद सोनवणे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आणि तो आता मात्र चांगलाच अंगलट आलेला आहे. आमदार सोनवणे यांनी पक्षांतरबंदी कायद्याचे उल्लंघन केले आहे, त्यामुळे त्यांचे विधानसभा सदस्यत्व रद्द करण्यात यावे अशी तक्रार ॲडव्होकेट विजय भिका कुराडे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे केली. यावरून नार्वेकरांनी नोटीस पाठवत त्यांना खुलासा मागवलेला आहे. त्यामुळे आमदार सोनवणे यांच्या मात्र चांगल्याच अडचणी वाढलेल्या आहेत. येणारा काळ हा विधानसभा अध्यक्षांसाठी महत्त्वाचा असणार आहे आणि शिंदेंच्या आमदारांसाठी. नक्की खरी शिवसेना कोणाची याचा निकाल सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि लवकरच त्याचा निकालही लागणार आहे. त्याच अनुषंगाने आता पक्षांतरबंदीच्या कायद्याबाबत नार्वेकर यांनी पाठवलेली नोटीस ही विचार करायला लावणारी आहे. एकीकडे संपूर्ण पक्ष घेऊन जाताना 40 आमदार यांनीही पक्षांतरबंदीचा उल्लंघन केला होता आणि याचीच ही बाब आता समोर जी आलेली आहे त्यानुसार शरद सोनवणे यांच्यासाठी येणारा काळ हा अडचणीचा आहे, त्यांना खुलासा सादर करावा लागणार आहे. ॲडव्होकेट नार्वेकर यांनी शरद सोनवणे यांना पक्षांतरबंदी कायद्याची नोटीस पाठवली. त्यात नोटीस मिळाल्यापासून 18 दिवसाच्या आतमध्ये तब्बल आपला खुलासा सादर करावा असे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे सोनवणे यांना आपली बाजू येत्या काळामध्ये या ठिकाणी मांडायची आहे. येणाऱ्या काळामध्ये जर त्यांनी आपली बाजू या ठिकाणी व्यवस्थितपणे मांडली नाही तर त्यांची आमदारकी या ठिकाणी रद्द होणार असल्याचं बोललं जातं आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.